राज्यातील व आपल्या भागातील नवनवीन बातम्या पाहण्यासाठी SM9 news Marathi या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका.
माझी जिल्हा परिषद सदस्य आदर्श सरपंच आटपाडी लोकनेते रामभाऊ पाटील यांच्या 10व्या पुण्यतिथी निमित्त रक्तदान शिबिर संपन्न. सोलापूर जिल्हा प्रतिनिधी शब्बीर मुलानी, मोबाईल नंबर 9403182020. माझी जिल्हा परिषद सदस्य आदर्श सरपंच आटपाडी लोकनेते रामभाऊ पाटील यांच्या 10व्या पुण्यतिथीनिमित्त रक्तदान शिबिर ठेवण्यात आला होता. आटपाडी तालुक्यामधून रक्तदान करण्यासाठी खूप लोकांचा प्रतिसाद मिळाला. आयोजक लोकनेते रामभाऊ युवा मंच व माननीय भारतदादा पाटील युवा शक्ती व पैलवान सौरभ भैया पाटील युथ फाउंडेशन्स व या कार्यक्रमाला उपस्थित माननीय आनंदराव बापू पाटील, माननीय भारत तात्या पाटील, पैलवान पोपट पाटील, पैलवान सौरभ भैया पाटील, हर्षवर्धन रामभाऊ पाटील व संतोष पुजारी, मुरलीधर पाटील, अशोक लवटे, बाळासाहेब सागर, जितेंद्र जाधव, प्रशांत पाटील, अतुल यादव, नामदेव मोटे शेठ, अमोल राजे भिशे, दगडू काळे, इन्नूस पठाण, अभिमन्यू विवते सर्व मान्यवर या कार्यक्रमाला उपस्थित होते.